तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जस्ट एका सेकंदामध्ये घालता येणारी ready to wear skirt model sari म्हणजेच परकरला जॉईंट असणारी साडी किंवा पेटीकोटला जॉईंट असणारी साडी कशी स्टिच करायची आहे तेच बघणार आहोत.
तर बऱ्याच जणींनी कमेंट्स केल्या होत्या की मॅडम तुम्ही स्कर्ट मॉडेल साडी म्हणजे स्कर्टला कशी जॉईंट करायची. प्युअर मराठी भाषेत सांगायचं तर परकरला जॉईंट असणारी साडी कशी तयार करायची तेच दाखवा. तर आज मी तीच स्कर्ट मॉडेल साडी तुम्हाला दाखवणार आहे, ते ही पेटीकोटला अटॅच असणारी. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर इथं मी ऑर्गेन्झा साडी घेतलेली आहे आणि या साड्या तुम्हाला सर्वांना माहीतच आहेत की घातल्यानंतर किती फुगतात, म्हणजे घालण्यासाठी सुद्धा ही साडी अवघड आहे. दिसायला खूपच सुंदर असं याचं लुक असतं, बट वेअर करताना ते खूप अवघड होऊन जातं सर्वांसाठी. तर अशा पद्धतीच्या साड्या जर स्टिच करून ठेवल्या तर एका मिनिटात नव्हे एका सेकंदात तुम्ही वेअर करू शकाल, एवढे हे सोपं होऊन जाईल. तर चला आपण बघूया ही साडी कशी स्टिच करायची आहे ती. तर इथं बघा, या साडीसाठी मी इथं साडीचाच मॅचिंगचा स्कर्ट घेतलेला आहे, म्हणजे साडीच्या कलरचाच आपण इथं परकर घ्यायचा आहे. तर हे बघा, मला जेवढी उंची लागते तेवढ्याच उंचीचा मी घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या उंचीनुसार घेऊ शकता. तर इथं असा हा परकर घेतलेला आहे आणि आपण काय करायचं की एका मिनिटासाठी साडी सेपरेट ठेवायची आहे आणि
परकरची वरची जी पट्टी आहे ती आपण काढून ठेवायची आहे. तुम्ही त्याची शिलाई काढू शकता किंवा कट करूनही काढू शकता. तर इथं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते दोन पद्धतीचं मी तुम्हाला सांगते. दोन्ही पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. हा रेडीमेड परकर मी घेतलेला आहे. जर तुम्हाला रेडीमेड परकर घ्यायचा नसेल, तुम्हाला स्वतःला स्टिच करून हा परकर वापरायचा असेल तर तुम्ही असं कापड घ्या आणि नंतर 6 कळीचा किंवा कसा तुम्हाला परकर पाहिजे तसा स्टिच करून घ्या तुमच्या मापाने आणि नंतर त्याच्यावरती साडी स्टिच करू शकता. तर आता हे बघा, हा रेडीमेड परकर आहे. तुम्ही तुमच्या साईजने XL, XXL किती तुमचं साईज आहे त्यानुसार परकर सिलेक्ट करा. आणि ह्या साडीसाठी तुम्हाला मापे घ्यायची काहीच गरज नाही, म्हणजे कमरेचं माप वगैरे. जर परकर जर तुमचा करेक्ट तुमच्या साईजचा असेल तर, आणि जर परकर करेक्ट साईजचा नसेल तर मापे घ्यायची गरज आहे. तर मी दोन्ही पद्धती सांगते, मापे घेतल्यानंतर कसं स्टिच करायचं आणि मापे न घेता कसं करायचं. जर तुम्हाला कुणासाठी ही साडी स्टिच करायची असेल तर फक्त त्याच्या परकरची साईज तुम्ही विचारा, म्हणजे त्या साईजनुसार तुम्ही साडीही स्टिच करू शकाल.
जर स्कर्ट करेक्ट मापाचा असेल तर फक्त पदराची उंची किती आहे आणि कमरेपासून पायापर्यंतची उंची किती आहे ही दोनच मापे तुम्हाला घ्यावी लागतील.
तेही मी तुम्हाला पहिलं सांगितलं तसं साडी घातल्यानंतर तुम्ही टिकमार्क करू शकता. इथं बघा, स्कर्टच्या वरची जी पट्टी होती ती मी काढून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीने ह्या पट्टीची रुंदी 4 इंच, म्हणजे 4 इंचाची जर पट्टी आपण घेतली तर ती फोल्ड केल्यानंतर 2 इंचाची होते. तर मिनिमम 2 इंचाची पट्टीवरती लावायची असते. जर तुम्हाला 1.5 इंचाची पट्टी पाहिजे असेल तर ह्या पट्टीचं अंतर 3 घ्या आणि जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं असेल, म्हणजे सपोज साडी उंचीला कमी असेल तर पट्टी थोडीशी मोठी करावी अशी वाटत असेल तरी तुम्ही घेऊ शकता. तर आत्ता पहिल्यांदा आपण इथं साडी घ्यायची. तर ज्यांना स्कर्टची मापे माहीत नाहीत किंवा स्कर्ट त्यांचा करेक्ट नाही किंवा त्यांना परफेक्ट फिटिंगमध्ये साडी स्टिच करायची आहे, त्यांनी काय करायचं की स्कर्ट पहिल्यांदा स्टिच करायचा आणि नंतरच साडीची मापे घ्यायची. तर हे बघा, आपण पदराचं माप घेतो आहे. तर पदराचं माप कसं घ्यायचं याचा व्हिडिओ पहिला मी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. इथं 95 पदर आहे, तर पदर मी मोजून घेते. इथं मी एकदा एक टेप मोजून घेतलेला आहे बघा, आणि इथं मी अजून 35 इंच घेते, म्हणजे 95 माप होईल. तर असं हे पदराचं माप आपण करून घ्यायचं आहे. मापे कशी घ्यायची अंगावरती किंवा जर ती व्यक्ती नसेल तर आपण मापे कशी डिसाईड करायची, नॉर्मली किती मापे असतात त्याचंही डिटेलमध्ये मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पहिल्यापासून जे क्लासेसचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की पहा. तर इथं बघा, मी 95वरती टिकमार्क करून घेतलेली आहे आणि आत्ता आपण नेस्ता पदर घ्यायचा आहे. तर नेस्ता पदर कसा घ्यायचा, कमरेचं करेक्ट माप घ्यायचं, त्याच्यामध्ये प्लस 10 इंच करायचं आहे. तर इथं मी परकरला जॉईंट साडी स्टिच करते, त्यासाठी मापे घ्यायची गरज नाही. आणि फ्रेंड्स, दुसरी एक साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला मापे घ्यायला येत नसतील किंवा काहीच समजत नसेल तर जस्ट तुम्ही ही साडी घालून बघा आणि ज्या ठिकाणी आपण आतला पदर खवतो त्या ठिकाणापासून, ज्या ठिकाणपासून आपण प्लेट्स बनवायला स्टार्ट करतो तिथं फक्त पिन लावून ठेवा, सेफ्टी पिन. आणि नंतर ज्या ठिकाणपासून आपल्या प्लेट्स बंद होतात, म्हणजे आपला पदर स्टार्ट होतो, त्या ठिकाणी एक पिन लावून ठेवा. असं हे तुम्ही साडीचं माप घेऊ शकता. जस्ट साडी घालून बघायची आणि त्याची मापे तुम्ही ठरवायची. तर अशा पद्धतीने केलं तरीही इझी होऊन जाईल. तर इथं तुम्ही पाहू शकता की आपण पदराचं माप घेतलेलं आहे, नेसत्या पदराचं माप घेतलेलं आहे. आत्ता फक्त आपल्याला कमरेपासून पायापर्यंतची किती उंची आहे तेवढी मोजून घ्यायची आहे. तर हे बघा, सँडल घातल्यानंतर आपली किती उंची होते तेवढीच उंची मोजून घ्यायची आहे. कमरेपासून पायापर्यंतची उंची 39 आहे, म्हणजे 39 उंची आहे.
इथं पहा आपण काय करायचं आहे, कमरेपासून पायापर्यंतची जेवढी उंची आहे तेवढी मोजून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण 1 मायनस करणार आहोत. तर इथं 39 उंची आहे, त्याच्यामध्ये 1 मायनस केलं की इथं 38 येईल आणि 38 इंचावरती आपण टिक मार्क करून घेणार आहोत आणि पदरानंतरचा जो भाग आहे तो पूर्ण 38 इंचावर टिक मार्क करून वरची जी पट्टी आहे ती आपण कट करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने पदरानंतरच्या भागावर पूर्ण भागावर आपण असे हे टिक मार्क करून घेणार आहोत. तर तुम्हाला हे परफेक्ट समजलं असेल. 1 मायनस का करायचं उंचीमध्ये, तर त्याचंही रिझन मी तुम्हाला सांगते की आपण वरती ना 1.5 किंवा 2 इंचाची पट्टी लावणार आहोत. तर मी तर 1.5 इंचाची लावते, तुम्ही 2 इंचाची लावू शकता, 3 इंचाची लावू शकता. तर वरची पट्टी पण येणार आहे, त्यामुळे साडीची लेंथ वाढू शकते. त्यासाठी आपण इथं 1 मायनस करून घ्यायचा आहे. तर अगदी व्यवस्थित परफेक्ट साडी होऊन जाईल. तर इथं तुम्ही पाहू शकताय वरती मी अशा टिक मार्क करून घेते. तर एकाच ठिकाणी फक्त कमरेपासून पायापर्यंतची उंची मोजून घ्यायची आणि ज्या ठिकाणी 38 इंच येतं त्या ठिकाणी वरची जी पट्टी आहे ती पहिली मोजून घ्यायची आणि तेवढेच पट्टीचं वरती माप घ्यायचं आणि अशी ही पट्टी आपण टिक मार्क करून कट करून घ्यायची असते. सो फ्रेंड्स, तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या ते बघायला भेटेल आणि बरंचसं काही या चॅनलवरून तुम्हाला शिकायलाही भेटेल. हा यूट्यूबवरचा पहिलाच असा चॅनल आहे की एवढ्या डीपमध्ये तुम्हाला साड्यांचे स्टिचिंग क्लासेस उपलब्ध करून दिलेले आहेत. बरेचसे यूट्यूबर आहेत, म्हणजेच बरेचसे स्टिचिंगवाले आहेत, ते व्हिडिओज टाकतात, बट साड्यांसाठीचा स्पेशल चॅनल हा आपला पहिला चॅनल आहे यूट्यूबवरचा. तर हे मी खरं खुरं बोलते, म्हणजे की तुम्हीही सर्च करून बघा, साड्यांचा स्पेशली चॅनल तुम्हाला कुठेही दिसणार नाही. बरेच फॅशन डिझायनिंगवाले किंवा ज्यांचा ज्यांचा स्टिचिंग चॅनल आहे ते 2-3 प्रकार किंवा 4-5 प्रकार साड्यांचे अपलोड करतात, बट एवढे डीपमध्ये तुम्हाला बरेचसे प्रकार किंवा सर्व काही अगदी सविस्तर जसं आपण क्लासमध्ये बसून शिकतो त्या पद्धतीचं तुम्हाला कुठेही यूट्यूबवरती दुसरे व्हिडिओज भेटणार नाहीत. जर व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर इथं पाहू शकता वरची जी पट्टी आहे ती पूर्ण मी काढून घेतलेली आहे. तर आता आपला हा साडीचा भाग राहिलेला आहे. तर इथून पुढची जी स्टेप आहे ती अगदी सोपी आहे, फटाफट आपण ही साडी स्टिच करू शकतो. ही साडी कोणीही पहिल्यांदा बघत असाल तरीही स्टिच करू शकाल, एवढी सोपी आहे. तर इथं पहा मी हा स्कर्ट घेतलेला आहे आणि ह्या स्कर्टची उंची मी साडीपेक्षा कमी घेतलेली आहे. तर आता तुम्ही म्हणाल की स्कर्टची उंची साडीपेक्षा कमी का? सगळे काय करतात की स्कर्टची उंची आणि साडीची उंची सेमच घेतात, बट मी इथं तसं करत नाही.
इवन मी नॉर्मली जरी साडी वेअर करत असले तरीही साडीची उंची स्कर्टपेक्षा जास्त घेते. तर त्याचं रिझन असं आहे की ज्यावेळेस आपण साडी घालतो त्यावेळेस काही काही साड्या अशा असतात की त्या चालताना पाठीमागच्या साईडने फोल्ड होतात. तर तसं झाल्यानंतर आपला परकर दिसतो, मग ते दिसायला अगदी विचित्र दिसतं. म्हणून काय करायचं की नेहमी स्कर्टपेक्षा साडीची लेंथ जास्त ठेवायची. जरी ते फोल्ड झालं तरी परकर दिसत नाही किंवा तो पोर्शन विचित्र दिसत नाही. त्यासाठी साडीची लेंथ जास्त घ्यायची आहे. हे बघा फ्रेंड्स, ही टीप तुम्हाला कोणीही सांगणार नाही, ही माझी आयडिया होती. म्हणजे मी भरपूर अनुभव घेतलेले आहेत आणि त्या अनुभवातूनच मी तुम्हाला सांगते की असं जर तुम्ही स्टिच केलं तर अगदी व्यवस्थित तुमची साडी होईल. आणि जर तुम्हाला ही आयडिया आवडत नसेल, म्हणजे स्कर्टपेक्षा जास्त उंचीची साडी नको असेल, तर दोन्ही समान उंचीचं घेऊन तुम्ही ही साडी स्टिच करू शकता. मी फक्त तुम्हाला ऑप्शन सांगितला आहे. तर इथं पहा, जो स्कर्ट आपण पसरवून ठेवलेला होता त्याच्यावरती जो नेसता पदर आहे तो मी जसा आपण साडी घालताना खवतो तसा हा बॉलपिन लावून इथं घेतलेला आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की जो कोपरा आहे तिथून मी हा नेसता पदर स्टार्ट केलेला आहे. असंच आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. आता समजलं ना, ज्या पद्धतीने आपण साडी घालताना पदर हा कोपऱ्यापासून म्हणजे कमरेच्या कडेपासून खोवतो तसाच हा आपण राऊंड सर्कलमध्ये कव्हर करून घ्यायचा आहे स्कर्टला. तर यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं की मापे घ्यायची गरज नाही, जो परकर आहे किंवा जो स्कर्ट आहे त्याच्यावरतीच आपण ही साडी गुंडाळून ही साडी पूर्ण परफेक्ट बनवू शकतो. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे, सोपी ट्रिक आहे फ्रेंड्स. ह्या पद्धतीने जरी तुम्ही साडी स्टिच केली तरी तुमची साडी चुकणार नाही. फक्त तुम्हाला उंचीचं माप आणि पदराची किती लांबी हवी आहे तेवढे फक्त मोजून घ्यावं लागेल. तर इथं तुम्ही पाहू शकताय की मी ह्या स्कर्टला पूर्ण साडी अशी राऊंडमध्ये गुंडाळून घेतलेली आहे. पाठीमागची साईड ही तुम्हाला दाखवते, पाठीमागच्या साईडने असा हा लुक येतोय. बघा, आता मी साडी पहिली जशी ठेवली होती ना तशीच ठेवलेली आहे. तर ही साडी आपण स्टिच करताना फक्त एकच काळजी घ्यायची आहे. जर बिगिनर्स असाल तर काय होतं की त्यांच्या लवकर लक्षात येत नाही की साडीचं डायरेक्शन म्हणजे प्लेट्स कशा बनवायच्या, नक्की साडीचा नेसता पदर कुठल्या साईडला आपण खोवतो ते त्यांच्या लक्षात येत नाही. त्यासाठी त्यांनी काय करायचं, पहिल्यांदा साडी घालून बघायची आणि नंतरच ही साडी स्टिच करायला घ्यायची आहे. तर जो अंडरस्कर्ट आहे हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपण ही जी वरची आपली नेसत्या पदराची बाजू आहे ती अशी पसरवून घ्यायची आहे. जशी साडी घालतो ना तीच पद्धत आहे फ्रेंड्स. ही व्यवस्थित आपण हे प्लेन करून घ्यायचं आहे, म्हणजे की आपण ज्यावेळेस साडी व्यवस्थित पसरवून स्टिच करेल ना त्यावेळेस ही साडी ही चुकणार नाही किंवा कमी जास्त होणार नाही.
आहे स्कर्टवरती मी व्यवस्थित ठेवलेली आहे आणि हा जो पदर आहे तो आपण
पुढच्या साईडला टाकायचा आणि नंतर बघा आपण प्लेट्स बनवून घ्यायचे आहेत. मग आता तुम्ही म्हणाल की नक्की प्लेट्स आपण कुठून आणि कशा बनवायच्या आहेत, तर जो स्कर्टचा मध्य आहे तिथंच करेक्ट आपण ह्या साडीला बॉल पिन लावून घ्यायची आहे आणि तिथूनच पुढे आपण प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या प्लेट्स बनवायच्या तरी कशा, सिंपल आपण साडी नेसतो त्या पद्धतीनेही तुम्ही बनवू शकता. किंवा पहिलं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की प्लेट्स बनवताना 10-10 इंचावरती टिक मार्क करायचं आणि जे टिक मार्कचे पॉईंट आहेत ते असे पकडून सर्व प्लेट्स समान अंतरावर बनवून घ्यायचे आहेत. तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आज मी फक्त सिंपल आपण साडी नेसताना कशा प्लेट्स घेतो त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. ह्या सर्व प्लेट्स आपण जुळवून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला ती पहिली मेजरमेंटची पद्धत आवडली असेल किंवा त्याच पद्धतीने समान अंतरावर प्लेट्स घ्यायचे असतील तर तुम्ही पहिले व्हिडिओज नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सर्व काही माहिती मिळेल की कशी मापे घ्यायची आहेत, कशा प्लेट्स जुळवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा व्यवस्थित प्लेट्स मी जुळवून घेते. पाठीमागच्या साईड ज्या असतात त्या खालीवर होता कामा नये. जर झाल्या तर साडीच्या खालच्या ज्या निऱ्या असतात त्याही खालीवर होतात, म्हणून वरच्या ज्या प्लेट्स आहेत त्या पहिल्यांदा व्यवस्थित प्लेन करून घ्यायच्या आणि तिथं मी बॉल पिन लावून घेतलेली आहे. आणि साडीच्या प्लेट्सची तोंडे नेहमी पदराच्या साईडला करायची आहेत. तर साडीच्या प्लेट्स आहेत त्या मी व्यवस्थित करून घेते. मी पहिलं म्हटलं तसं ही ऑर्गॅन्झा साडी आहे आणि ही साडी कॅरी करायला खूप अवघड आहे, व्यवस्थित घालताही येत नाही, जास्त फुगते. तर त्यासाठी आपण काय करायचं की ही साडी अशी ह्याच्या प्लेट्स बनवून याच्यावरून कडक इस्त्री फिरवून घ्यायची. प्लेट्सवरून इस्त्री फिरवून घेताना तुम्ही पहिल्यांदा कोपऱ्यामध्ये टेस्ट करून बघा, म्हणजे ह्या साडीवरती, ह्या साडीच्या क्लोथवरती किती हीट सहन होऊ शकते, त्यानुसारच तुम्ही ह्या इस्त्रीचं हीट पॉवर आहे ती कमी जास्त करा आणि अशी ही इस्त्री करून घ्या. तर व्यवस्थित कडक इस्त्री करून घ्यायची आहे. जर तुम्ही अशी कडक इस्त्री करून घेतली तर ह्या प्लेट्स अशाच राहतील, ह्याच्या घड्या मोडणार नाहीत आणि तुम्ही जर ही साडी घातली तर अगदी स्टॅच्यूसारखं लुक दिसेल, परफेक्ट अशी तुम्ही साडी घालू शकाल. तर हे बघा मी हे इस्त्री करून घेतलेलं आहे. तर जवळून तुम्हाला दाखवते, खालच्या ज्या प्लेट्सचे अंतर आहे ते बघा सर्व समान आहे आणि मला जरा पसरट प्लेट्स आवडतात म्हणून मी अशा पसरवून घेतलेल्या आहेत. हे बघा एक्स्ट्राचा पदराचा जो भाग आहे तो कसा व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने आपण स्टिच करणार आहोत ते तुम्हाला दाखवते, अगदी जवळून दाखवते. ते फक्त ह्यासाठी की तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून. ह्या ज्या प्लेट्स आहेत त्याच्या आतमध्ये आपण ह्याची प्लेट बनवून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण ह्याची एक प्लेट बनवून घ्यायची आणि हा जो कपडा आहे तो प्लेट्सच्या आतमध्ये येईल असा अरेंज करायचा आणि याच्यावरती अशा ह्या प्लेट्स स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर हे तुम्हाला समजलं असेल. अजून एकदा मी तुम्हाला दाखवते. हे बघा असं हे फोल्ड करायचं, त्याच्यावरती ह्या प्लेट्स ठेवायच्या आणि वरून एक स्टिचिंग करून घ्यायचं आहे.
वरून एक लाईन अशी स्टिच करून घ्यायची, तर हे परफेक्ट स्टिच होईल आणि अगदी आपली साडी व्यवस्थित दिसेल. तर ही साडी कटिंग करून व्यवस्थित तुम्ही घ्याल, बट स्टिचिंग करून जर व्यवस्थित घेतली नसेल तर साडीची पूर्ण फिनिशिंग जाते. तर त्यासाठी म्हणून आपण ही साडी अगदी व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की पदराची प्लेट कशी बनवून घ्यायची आणि एक्स्ट्राचा पदर आपण कसा ॲडजस्ट करायचा. तर आता चला मी हे स्टिचिंग करून दाखवते तुम्हाला, अगदी व्यवस्थितपणे दाखवणार आहे. शांतपणे हा व्हिडिओ बघा. जर सपोज तुम्हाला हा व्हिडिओ समजला नसेल तर 2-3 वेळा व्हिडिओ बघा. तुम्ही 2-3 वेळा किंवा 4-5 वेळा जरी व्हिडिओ पाहिला तरी तुम्हाला परफेक्ट समजेल. तरी तुम्हाला काही डाऊट असतील तर नक्की कमेंट्स करा, प्रत्येक कमेंट्सचा आन्सर मी नक्कीच देईन. तर इथं तुम्ही पाहू शकता मी नेसता पदर घेतलेला आहे आणि स्कर्टवरती हे असं जॉईंट करायचं आहे. एक एक बॉल पिन काढून आपण हे राऊंडमध्ये म्हणजे पूर्ण साडीला आपण कसं गुंडाळून घेतो तसं हे स्टिच करून मी घेते. आणि ज्या ठिकाणी प्लेट्स आलेले आहेत त्या ठिकाणपासूनही तुम्हाला दाखवते कसं स्टिच करायचं आहे. जस्ट हे राऊंडमध्ये स्टिच करायचं आहे फ्रेंड्स. सोपं आहे. ही साडी बघितल्यानंतर जरा अवघड वाटेल, बट स्टिच करताना तुम्हाला कळेल की ह्या साडीमध्ये अवघड असं काहीच नाही. आता इथं तुम्ही पाहिलं असेल की पूर्ण स्कर्ट भोवती राऊंडमध्ये मी ही साडी स्टिच करून घेतलेली आहे आणि ज्या ठिकाणी स्कर्टच्या मध्यावरती मी इथं टिक मार्क केलेलं होतं त्याच ठिकाणी करेक्ट प्लेट्स आपण जॉईन करून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा एक्स्ट्राचा एक भाग इथं राहिला आहे, म्हणजे एका प्लेट्सचं अंतर इथं राहिलेलं आहे, तर ते आपण असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. हे स्टिच करताना तुम्ही म्हणाल की करेक्ट प्लेट्स आपल्या मध्यापर्यंत आल्या नाहीत तर आम्ही आता काय करायचं, तर असं हे ॲडजस्टमेंट करून घ्या. कारण कधी कधी काय होतं की स्कर्टवरती जर आपण मापे न घेता असं स्टिच करत असाल तर मागे पुढे होऊ शकतं, तुम्ही हे ॲडजस्ट करून घ्या. तर आता असं हे प्लेट्सवरूनही आपण स्टिच करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकताय हा जो पदराचा भाग आहे तोही आपण प्लेट्स पाडून याच्या आतमध्ये अरेंज करून घ्यायचा आहे. मी पूर्वी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी आता बघा इथं याच्या आतमध्ये हा पदर असा ठेवते आणि त्याच्यावरून आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स याच्यानंतरही तुम्हाला भरपूर व्हरायटीचे व्हिडिओज ह्या चॅनलवरती बघायला भेटतील. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघता त्यावेळेस आवर्जून एक लाईक आणि कमेंट्स नक्की करा, कारण हे व्हिडिओज बनवणे सोपं नाही. तुम्हाला पण माहीत झालं असेल की एक साडी जरी आपण स्टिच करत असेल तर किती त्रास होतो आणि पूर्ण साडी स्टिच करून व्यवस्थितपणे एक्सप्लेन करून व्हिडिओ अपलोड करावा लागतो. म्हणून एवढ्या मेहनतीनंतर एक लाईक आणि एक शेअर कमेंट्स तर व्हायलाच हवं आहे.
तर असं हे मी वरून स्टिच करून घेतलेलं आहे. आता इथं पहा की वरची जी प्लेट आहे त्याच्यावरूनही आपण स्टिच करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरून आपण नंतर सर्व प्लेट्स ठेवून वरची प्लेट्स फक्त काढायची आणि त्याच्यानंतर अजून आपण टिप मारून घेणार आहोत. तर इथं मी 2 वेळा स्टिच करून घेतलेलं आहे. याच्यावरची जी प्लेट आहे त्याच्यावरती मी हे स्टिच करून घेतलेलं आहे. अगदी जवळून तुम्हाला दाखवते म्हणजे व्यवस्थित समजावं. तर आता हे पहा, जी प्लेट आपण पदराची बनवली होती ती व्यवस्थित स्टिच झालेली आहे. आता हा जो पूर्ण गोल एरिया होता तोही स्टिच झालेला आहे. तर आता आपण काय करायचं, वरची जी प्लेट आहे ती सोडायची आणि आतल्या ज्या प्लेट्स आहेत त्या अशा पकडायच्या आणि वरून 4 इंचापर्यंत आपण हे स्टिच करून घेणार आहोत. वरून 4 इंच फक्त प्लेटचं स्टिच करायचं आहे, याच्यामध्ये स्कर्ट वगैरे येता कामा नये. असं हे स्टिच करून घेतलं की साडी जास्त फुगत नाही, ह्या प्लेट्स व्यवस्थित राहतात. तर इथं तुम्ही पाहू शकताय वरची प्लेट मी स्टिच केलेली नाही, त्याच्या आतल्या प्लेटमध्येच मी हे 4 इंचापर्यंत स्टिच करून घेतलेलं आहे. तर असा हा ह्याचा लुक दिसतोय. आता फक्त कमरेची पट्टी आहे ना, म्हणजे जो बेल्ट आहे तो आपण तयार करायचा आहे. तर जर बॉर्डरची साडी असेल तर बॉर्डर वरच्या साईडला येईल असं हे कापड आपण कट करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय असा हा साडीचा फायनल लुक आहे. तर पट्टी कशी तयार करायची हे बघा, जो स्कर्टचा वरचा भाग आपण कट केलेला होता तो इथं मी घेतलेला आहे. त्याच्यावरती साडीचा एक भाग घ्यायचा, म्हणजे साडीचा एक कपडा मी इथं घेतलेला आहे आणि दोन्ही कापड असं जोडून घ्यायचं आणि एका साईडने आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशी ही पट्टी तयार होईल. फोल्ड केल्यानंतर आपण ही पट्टी कशी दिसेल तेही तुम्हाला मी दाखवते. आणि दुसऱ्या साईडने असं हे फोल्ड करायचं आहे आणि अशी ही आपली वरची पट्टी तयार होईल. तर आता ते कसे करायचे ते बघूया. तर हे बघा, हा जो स्कर्टचा कटिंगचा भाग होता आतल्या साईडचा तोही आपण कट करून घ्यायचा आहे. तर इथपर्यंत आपण असा हा कट करून घ्यायचा आहे. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलेलं आहे. तर हे कसं स्टिच करायचं तेही तुम्हाला मी दाखवते. जर तुम्हाला इथं चेन लावायची असेल तर तुम्ही जरा जास्त अंतरापर्यंत हे कट करा आणि हे बघा असं हे फोल्ड करून स्टिच करू शकता. दोन पद्धती आज मी तुम्हाला दाखवते, त्यातील कुठली पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे स्टिच करू शकता. तर इथं तुम्ही पाहू शकता हा जो स्कर्ट आहे तो उलटा आहे. तर आता आपण हा स्कर्ट सरळ करायचा आहे, म्हणजे सुलट करायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण करून घ्यायचा. तर आता स्कर्टची सरळ बाजू आपल्या पुढे आलेली आहे आणि हे बघा असं हे दिसेल तुम्हाला. तर आतल्या साईडने आपण ह्याची अशी ही व्ही आकारामध्ये टिप मारून घ्यायची आहे. असं जर आपण स्टिच केलं तर नंतर आपण हे उलटे केल्यानंतर अगदी व्यवस्थित प्रोफेशनल पद्धतीने कसं हे स्टिच करतात तसं हे होऊन जाईल आणि दिसायलाही अतिसुंदर दिसतं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. तर पुन्हा एकदा सांगते फ्रेंड्स की जर तुम्हाला चेन लावून घ्यायची असेल इथं तरी कमेंट्स करा, चेन कशी लावायची, चेन लावून कशी साडी स्टिच करतात त्याचाही व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. तर इथं बघा फक्त मी असं हे व्ही आकारामध्ये स्टिच करून घेते. तर 2 वेळा हे स्टिच करा म्हणजे अगदी व्यवस्थित हे होऊन जाईल. आणि आता आपण पहिलं जसं हे उलटं होतं तसं करून ठेवायचं. तसं ठेवल्यानंतर ह्याचा लुक कसा येतो ते तुम्हाला मी दाखवते. या दोन्ही पद्धतीपैकी कोणती पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हा व्ही शेप स्टिच करून घ्या. म्हणजे फोल्ड करून घेऊ शकत असाल तर फोल्ड करून घ्या, असा व्ही शेपमध्ये स्टिच करायला आवडत असेल तर असं घ्या. तर हे बघा, पहिली जशी स्कर्टची साईड होती तशी मी करून घेतलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता अगदी सुरेख पद्धतीने आपण व्ही शेपमध्ये हे स्टिच करून घेतलेलं आहे. आणि आता बेल्ट कसा अटॅच करायचा तेच आपण पाहतोय. तर इथं तुम्ही पाहू शकताय साडीचा जो कपडा आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आणि अस्तरच्या कपड्यावरती असा ठेवायचा. तर हे दोन्ही मी पहिल्यांदा फोल्ड करून स्टिच करून घेते आणि नंतरच आपण बेल्ट अटॅच करायचा आहे. तर ज्या ठिकाणी आपण हे असं कट केलेलं आहे तिथूनच आपण स्टार्टिंग करायची, इथूनच आपण बेल्ट जोडण्यासाठी स्टार्ट करणार आहोत. तर हे बघा, आतल्या साईडने आपण असं हे ठेवायचं आहे, म्हणजे स्कर्टच्या बाजूने आपण असं हे ठेवलं आणि त्याच्यावरून आपण टिप मारून घ्यायची आहे आणि पूर्ण राऊंडमध्ये आपण अशी ही टिप मारून घ्यायची आणि नंतर आपण हे फोल्ड करायचं आहे. तर तुम्हाला हे समजलं असेल फ्रेंड्स. इथं पहा मी हे स्टिच करून घेते. ह्याच पद्धतीने छोट्या मुलींसाठी साडी कशी रेडी करायची आहे त्याचाही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. तर हे पूर्ण राऊंड शेपमध्ये आपण असं हे स्टिच करून घ्यायचं आहे. जी आपली पहिली पट्टी आहे म्हणजे आपण याच्यावरती जो बेल्ट जोडणार आहोत तो असा खालच्या साईडने पकडून वरच्या साईडने असं हे स्टिच करून घ्यायचं आहे. बरेच जण विचारत होते की प्रत्येक ज्या साड्या तुम्ही स्टिच करत आहात त्याचे स्टिचिंग चार्जेस किती घ्यायचे तेही सांगा. तर मी तुम्हाला ह्या साडीचे चार्जेस सांगते की हे बघा, मी शेवटच्या टोकापर्यंत आलेली आहे आणि इथंही आपण असं हे स्टिच करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित इथं 2-3 वेळा आपण मशीन फिरवून घ्यायची म्हणजे हे व्यवस्थित सिक्युअर होऊन जाईल. आणि आता आपण ही बाजू फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने जो साडीचा कपडा आहे आतमध्ये ठेवायचा आणि असं हे फोल्ड करायचं आहे. तर आज मी जी पट्टी बनवते ती 1.5 इंचाची आहे. तर एवढी छोटी पट्टी इथं तयार होते. फ्रेंड्स, जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर ह्या साडीसाठीचा स्टिचिंग चार्ज 700 रुपये घेऊ शकता आणि जर तुम्ही खेडेगावात राहत असाल तर 500 रुपये घ्या. मी म्हणेन की दुसरे किती चार्जेस घेतात ते तुम्ही बघू नका. तुम्हाला किती चार्जेस घ्यायला परवडतात किंवा तुम्ही ज्या एरियामध्ये राहताय, ज्या ठिकाणी राहताय तिथल्या लोकांना ते परवडतंय का, आणि तुम्हाला जर तुमचा बिझनेस वाढवायचा असेल, जास्त प्रसिद्धी हवी असेल तर पहिल्यांदा तुम्ही कमीच किंमत ठेवा, म्हणजेच की स्टिचिंग चार्ज कमी ठेवा. तुम्ही 400 रुपये 300 रुपये ठेवला तरी चालेल. तुम्हाला जेवढं कष्ट होतंय त्यानुसार तुम्ही ही चार्जेस ठरवू शकता. पहिल्यांदा कमी ठेवा, नंतर जास्त तुम्हाला कस्टमर यायला लागली आणि जास्त तुम्ही फेमस झाला का ॲटोमॅटिकली तुमचे चार्जेस तुम्ही वाढवू शकता. असं जरी केलं तरीही चालेल. तर हे बघा, पूर्ण पट्टी मी ही स्टिच करून घेतलेली आहे अगदी व्यवस्थितपणे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी सुरेखपणे आपल्या साडीची बेल्ट पट्टी रेडी झालेली आहे आणि ही साडी इथं मी पसरवून ठेवलेली आहे.
किती सुंदर दिसायला दिसते ही ऑर्गॅन्झा साडी. तर ही साडी एका मिनिटात नव्हे तर एका सेकंदात तुम्ही घालू शकाल, एवढी इझी प्रोसेस आहे. जस्ट तुम्हाला घालायचं आहे आणि एक नॉट बांधून ठेवायची, म्हणजे एक नाडीची गाठ बांधून ठेवायची आणि ही साडी झाली रेडी. कुठेही तुम्ही पार्टीला चालला असाल, लग्नाला चालला असाल, फंक्शनला चालला असेल तर एका सेकंदात तुम्ही रेडी होऊ शकताय. जर तुम्हाला ही साडीची कटिंग, स्टिचिंग आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि एवढ्या सुंदर दिसणाऱ्या साडीला कसं घालायचं आहे, काय पद्धत आहे आणि घातल्यानंतर ह्या साडीचा लुक कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवते. त्यापूर्वी हा बेल्ट बघा, अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते. ह्याची स्टिचिंग व्यवस्थित झालेली आहे, अशीच शिलाई करून घ्यायची आहे. काही तुम्ही स्टिच करत असाल तर त्याची स्टिचिंग जर व्यवस्थित नसेल तर त्या साडीचा किंवा ड्रेसचा लुक जातो. त्यासाठी स्टिचिंग परफेक्ट येणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट मी जास्त एक्सप्लेन करून सांगितल्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे आणि आता तुम्ही व्हिडिओच्या लास्टच्या टप्प्यामध्ये आलेला आहात म्हटल्यानंतर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहेच. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या साड्या जर तुम्ही स्टिच करून ठेवल्या तर कुठेही जाताना लगेच एका सेकंदात तुम्ही तुमचा गेटअप चेंज करू शकताय. म्हणजे कुठल्याही लुक तुम्हाला हवा असेल तर त्या पद्धतीची साडी स्टिच करून तुम्ही तो लुक क्रिएट करू शकताय. तर असं हे सोपं होऊन गेलेलं आहे. आजकाल रेडी टू वेअर साडीला खूप डिमांड आहे आणि अशाच पद्धतीच्या साड्या घालायला सर्वजण पसंत करतायत. आणि कॉलेजच्या ज्या मुली आहेत त्यांनाही आता ड्रेसपेक्षा साड्याच घालायला खूप आवडायला लागले, ते फक्त आणि फक्त रेडी टू वेअर साड्यामुळेच. कारण याच्यामध्ये प्लेट्स बनवण्याची झंझट नाही, काहीच नाही. जस्ट एक हुक किंवा नाडी बांधली की साडी रेडी आहे. तर अशाच व्हरायटीच्या साड्या आपल्याला पुढे दिसणारच आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ही साडी घालून घ्यायची आहे आणि इथं आपण ही नाडी बांधून घ्यायची. तर ह्याच्या प्लेट्स तुम्ही बघू शकताय, अगदी व्यवस्थित आपले ही स्टिचिंग झालेलं आहे. आणि जो नाडी बांधतो तो पोर्शन आहे तोही जास्त मोठा नाही आणि पदर आपण त्याच्यावरून घेणार आहोत त्यामुळे तो पोर्शनही दिसत नाही. नाडी बांधतो तो पोर्शन जास्त मोठा नको आहे. जास्त मोठा जर तुम्हाला करायचं असेल तर तिथं तुम्हाला चेन लावावीच लागेल. तर इथं पहा, जो पदर आहे तो अगदी व्यवस्थित जोडला गेलेला आहे आणि हा पदर आपण असा घेतल्यानंतर याचा लुक असा दिसतोय. तर ही आपली परफेक्ट साडी रेडी झालेली आहे. मी इथं पाहिलं ना, एका सेकंदात घालता येणारी ही आपली ब्युटिफुल साडी रेडी आहे. बऱ्याच जणींच्या कमेंट्स होत्या की मॅडम तुम्ही अशा पद्धतीची साडी दाखवा, तर त्यांची ही इच्छा पूर्ण झाली असेल. अजून जरी तुम्हाला वेगवेगळ्या साड्या बघायच्या असतील तर नक्की कमेंट्स करा. हे बघा, मी तुम्हाला पदराचा भाग दाखवते. जो पदर आपण इथं फोल्ड करून ठेवलेला होता त्याचा लुक असा येतोय. अगदी व्यवस्थितपणे याचा लुक आलेला आहे. तर साडीविषयीचे एकही डाऊट आता तुमच्या मनात नसतील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.